आज या ठिकाणी केंद्र सरकारच्या ज्या काही लघु सूक्ष्म मंत्रालय जे आहे या संबंधाच्या ज्या काही योजना आहेत त्याचे अधिकारी उपस्थित होते. अहिल्यानगरचे DICचे अधिकारी उपस्थित होते, बँकांचे देखील काही प्रतिनिधी उपस्थित होते आणि पंचायत समितीचे देखील अधिकारी उपस्थित होते. या ठिकाणी ज्या काही केंद्राच्या आणि राज्याच्या योजना आहेत, खरं यामध्ये प्रामुख्यानं सर्व योजनांच्या बाबत माहिती देण्यात आली, चर्चा झाली आणि या ठिकाणी काही गोष्टी देखील अशा प्रकर्षानं जाणवल्या की लाभार्थी ज्यांना लाभ घ्यायचा आहे असे अनेक विषयाचे उद्योगाचे लाभार्थी तयार आहेत, ज्यांनी यापूर्वी अर्ज पण केलेले आहेत, परंतु बँकांमध्ये असलेला नकारात्मक दृष्टिकोन या ठिकाणी प्रामुख्यानं जाणवलेला आहे. आणि प्रमुखतः बँकेचा नकारात्मक दृष्टिकोन या अर्थानं की बँक देण्यासाठी, कर्ज देण्यासाठी जी काही त्यांच्या ज्या काही कार्यपद्धती आहेत त्यामध्ये अनेक गोष्टींच्या उणीवा दाखवून प्रकरणं म्हणजे नाकारली जातात आणि शेवटी हताश होऊन माणूस नको या भानगडीत अशा प्रकारची त्यांची धारणा होते. म्हणून यासाठी समन्वय निर्माण करण्याची एक गोष्ट निर्माण झाली आहे. याबाबतचे जे अधिकारी, बँका यांचा एक समन्वय असला पाहिजे आणि यासाठी केंद्राच्या आणि राज्याच्या ज्या गाईडलाईन्स आहेत त्या गाईडलाईन एकदम स्पष्ट आणि क्लिअर असल्या पाहिजेत. म्हणजे ज्या पद्धतीनं लाभार्थ्याची बँकांमध्ये ज्या पद्धतीने सस्य वलपट होते ती कुठे थांबवण्याची गरज निर्माण झालेली आहे. आणि म्हणून आता ही एक मोहीम माझ्या मतदारसंघामध्ये मी घेतलेली आहे आणि प्रथम अकोल्यामधून त्याची सुरुवात केलेली आहे आणि अकोल्यामध्ये भविष्यामध्ये आता आमच्या काही कार्यकर्त्यांचे ऑफिसेस आहेत, समजा आमचे या ठिकाणी अमित भांगरे आहेत किंवा मच्छिंद्र धुमाळ आहेत, या कार्यालयामध्ये आमचे लोक देखील मदत या संबंधाने करतील. पंचायत समितीमधले काही अधिकारी यासाठी ही सर्व प्रकरणं घेऊन बँका आणि बाकीची जे काही DIC वगैरे जे काही अधिकारी आहेत यांच्या समन्वयाने याचा कसा निपटारा करता येईल असा एक प्रयोग करण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे आणि तो भविष्यात सक्सेस करायचा प्रयत्न आहे.
आज खऱ्या अर्थाने आपल्या शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार आदरणीय वाकचौरे साहेब यांच्या पुढाकाराने अकोला तालुक्यामध्ये पंचायत समितीमध्ये केंद्र सरकार व राज्य सरकार यांच्या जे काही विविध स्कीम्स आहेत ज्याच्यातनं आपल्याला गोरगरीब लोकांना मोठ्या प्रमाणामध्ये सबसिडी मिळवून देता येऊ शकते आणि त्याच्या मार्गदर्शनासाठी आदरणीय वाकचौरे साहेबांनी राज्यातले जे कोणी अधिकारी असतील त्यांना इथं बोलवलं होतं. जिल्हा पातळीवरचे अधिकारी इथं आले होते. राणे साहेबांनी चांगली माहिती या विविध स्कीम्सबद्दल इथं दिलेली आहे. लोकांशी चर्चा झाली. एक प्रामुख्याने गोष्ट जी आढळली ती म्हणजे ज्या वेळेस गोरगरीब माणूस ज्या या स्कीमला अप्लाय करतो, बँक त्यांना लोन द्यायला नाकारते. परंतु वाकचौरे साहेबांनी अनेक मुद्दे आज लोकांना सांगितले का नव्याने आता RBIने नव्याने धोरण घेतलंय का आता सिबिल जे कोणी पहिले लोन धारक आहे त्यांचं सिबिल बघितलं जाणार नाही. त्याच पद्धतीने जिथं कुठं आता अडचण येईल तिथं आमच्यासारखे कार्यकर्ते असतील, शिवसेना पक्षाचे असू द्या किंवा राष्ट्रवादी पक्षाचे असू द्या, तिथं त्यांच्या मदतीसाठी आम्ही जाणार आहोत आणि गरज पडली तर वाकचौरे साहेब देखील तिथं लोकांच्या मदतीसाठी जाणार आहे. मी तालुक्यातील जनतेला एवढीच विनंती करतो का आपले खासदार साहेब आपल्या सगळ्यांच्या कल्याणासाठी वेगवेगळ्या स्कीम्स असतील याचे आणायचा प्रयत्न करताय, याचा जास्तीत जास्त लाभ तुम्ही घ्या. साहेबांनी जसं सांगितलं, अकोल्यामध्ये मच्छिंद्र शेठ धुमाळ यांच्या कार्यालयामध्ये असतील किंवा यशवंत युथ फाउंडेशन या दोन्ही कार्यालयामध्ये तिथं आमचे पदाधिकारी उपलब्ध राहतील तुम्हाला माहिती देण्यासाठी. तिथं ऑनलाईन ऍप्लिकेशन करून येणाऱ्या काळामध्ये जिथं कुठं अडचण येईल त्या समस्याचा निवारा करण्यासाठी आम्ही तुमच्यासाठी तत्पर आहोत. तालुक्यातील जनतेला एवढंच सांगू इच्छितो, खासदार साहेब वेगवेगळ्या स्कीम्स आणताय. मध्यंतरी मागच्या 15-20 दिवसांपूर्वी राजूल प्रकल्प इथं देखील आम्ही मत्स्य व्यवसायाबद्दल एक सेमिनार घेतला होता. आता एक दिवसाचं शिबिर आम्ही येणाऱ्या काळामध्ये भंडारदरा या ठिकाणी घेणार आहोत. याचा लाभ आपण प्रत्येकाने घ्यावा आणि जास्तीत जास्त पद्धतीने लाभार्थी आपल्या तालुक्यातून कसे जातील हाच मानस वाकचौरे साहेबांचा आहे.
या उपक्रमामध्ये प्रामुख्याने बचत गट आहे आणि विशेष करून महिला उद्योजक आहे त्यांना प्रायोरिटी राहील.
याच्यामध्ये बचत गट नाहीये, जी काही आता चीफ मिनिस्टर एम्प्लॉयमेंट जी काही स्कीम आहे याच्यामध्ये व्यक्तिगत लाभ आपल्याला घेण्यासाठी जास्त सवलत मिळणार आहे. साधारणपणे 25% अनुदान आपल्याला या स्कीम मधून मिळतंय. वेगवेगळ्या स्कीम्स आहेत, जसं तुम्ही सांगितलं बचत गट असेल वगैरे. खासदार वाकचौरे साहेबांची इच्छा आहे का क्लस्टर स्कीम देखील करावं. क्लस्टर स्कीम केली तर तुम्हाला साधारणपणे 80 ते 90% अनुदान देखील मिळतो, ते पण आहे इथं.
ते आहेत नाही, ते आहेत.
बोला सर.
यासाठी जे महिला बचत गट आहेत आणि ज्या महिला बचत गटाचं काम करणाऱ्या ज्या काही आमच्या भगिनी आहेत त्यांना देखील याच्यामध्ये आम्ही सामावून घेणार आहोत. त्यांना तसे निर्देश दिलेले आहेत की गाव पातळीवर या योजना समजावून सांगण्याचं आणि असे काही लाभार्थी असे लाभार्थी आयडेंटिफाय करून त्यांना अप्लाय करायचं, प्रोत्साहित करायचं काम देखील आमच्या या भगिनी करणार आहे.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर.
आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, CK, Ray-Ban, ID, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग. प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब. तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क 9136529393.